एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
nehru maidanवर शहराचं राजकारण अगदी तापलं असून congressकडून कमर्शियल इमारत कोणाच्या फायद्यासाठी बांधण्यात येत आहे हा प्रश्न विचारण्यात आला आहे. शहरात congressतर्फे चौदा ऑक्टोबर रोजी पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यावेळी congressकडून टीका करण्यात आली आहे की पालकमंत्रीचे नाव वापरून प्रशासकीय इमारत nehru maidanवर बांधण्याचे निर्णय घेण्यात आले होते आणि महानगरपालिकेच्या सध्याच्या इमारतीला कमर्शियल कॉम्प्लेक्स बनवायचे आहे तर याच्यात कोणाचा फायदा आहे असाही प्रश्न congressकडून उपस्थित करण्यात आला. शहरात आमदार आणि मनपाच्या आढावा बैठकीत nehru maidanवर शासकीय इमारत बांधण्याची चर्चा सुरू होती. त्याच पार्श्वभूमीवर शहराचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले की nehru maidanवर कोणतीही इमारत बांधण्यात येणार नाहीये आणि nehru maidanचे ऐतिहासिक महत्त्व समजून त्याचे आधुनिक पद्धतीने सौंदर्यीकरण करून जपण्यात येणार आहे.
पालकमंत्र्यांनी आता या वादावर पडदा टाकलेला नाही. तुमची मागणी फक्त एवढी आहे की त्यांनी हे क्लिअर करावं की कोण खोटं बोलत आहे.
हे ते जर ते जर पालकमंत्र्यांचं नाव घेऊन समजा सांगत होते तर आमचा पालकमंत्र्यांनी काल जे सांगितलं त्याच्यावर आम्हाला असं वाटतं
परंतु अनेकदा मनपाकडून आणि शहरातील राजकीय नेत्यांकडून ऐतिहासिक वारसा असलेल्या nehru maidanची साफसफाई करण्यात येईल, टाउन हॉल बांधण्यात येईल, लाल शाळेचे दुरुस्तीकरण करण्यात येईल आणि मैदानाचे सौंदर्यीकरण करण्यात येईल असे निर्णय आणि आश्वासन देण्यात आले आहे. nehru maidanवर भटकंती लोकांचे सावट आहेच आणि मैदानावर पडलेल्या कचऱ्याचा निवारा देखील होत नाहीये, कारण यामागे शहरातील कंत्राटदार सफाई माफिया आहेत अशी टीका congressकडून करण्यात आली. आमदार आहे तर शहर पूर्ण त्यांचेच आहे असे वागून मनपाकडून सफाई कॉन्ट्रॅक्टचे टेंडर अपारदर्शकपणे घेण्यात आले, त्यामुळे शहरात स्वच्छतेचा वाटोळा झालेला आहे.
प्लॅनिंग सुरू आहे.
कोणाचा?
कॉर्पोरेशन असेल, संबंधित लोकप्रतिनिधी असेल, जे त्याचे कॉम्पिटंट
संबंधित लोकप्रतिनिधी कोण?
कॉम्पिटंट अथॉरिटी त्याची कोण आहे, जी कोणी असेल,
याच कारणामुळे सफाई माफियांच्या पार्श्वभूमीवर कंत्राटदार काम करत नाहीये, त्याकरिता स्वतः कोर्टाला हस्तक्षेप करावे लागले, कारण मनपाकडून जे टेंडर्स घेण्यात आले ते टेंडर्स पूर्णपणे पारदर्शकतेचा वाटोळा करून घेण्यात आलेले होते, अशी टीका शहरातील congressचे अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, माजी महापौर मिलिंद चिमोटे, माजी महापौर किशोर बोरकर, महिला शहर काँग्रेस अध्यक्ष राजश्री वानखडे आणि युवक काँग्रेसचे अध्यक्ष समीर जंजवाड आणि वैभव देशमुख यांच्याकडून करण्यात आली आहे.
याला सुरक्षित करण्याची जबाबदारी कोणाची आहे? तुमची आहे. लोकप्रतिनिधी म्हणून तुमची आहे. तुम्हीच करत नाही, तुम्हीच ओरडून सांगता की बा इथे दुर्लक्ष होऊन राहिला. अरे लक्ष तर तुम्हाला द्यायचं आहे ना. तर याच्या मागे डेफिनेटली एक साजिश आहे की ज्या ज्या जागा ताब्यात घ्यायच्या आहेत त्या त्या जागा पहिले उपेक्षित करायच्या. त्या ठिकाणी कोणतेही डेव्हलपमेंटचे विषय येऊ नाही द्यायचे, त्या ठिकाणी साफसफाई होऊ द्यायची नाही.
खरंच महानगरपालिकेचं प्रशासकीय कार्यालयाला इमारत पाहिजे का?
गरज आहे का? झोन वाईज जर स्वतंत्र कार्यालय असताना प्रशासकीय कार्यालयासाठी दुसरी इमारतीची गरज आहे का? याचंही संशोधन व्हायला पाहिजे. झोन वाईज कार्यालय आहेत ना. आणि आज आपण हे जे बसलो आहोत, अशा मोक्याच्या महागड्या जागा महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी, बिल्डरांनी, काही लोकप्रतिनिधींनी त्या सगळ्या बळकावल्या आहेत.